अखंड कृपा ShaniDev करतील, दुःख पीडा सर्व काही हरतील. श्रावणाची समाप्ती होत असून उद्या म्हणजे शनिवारी पिठोरी अमावस्या आहे. ही अमावस्या शनिवारी आल्यामुळे तिला शनी अमावस्या असं म्हणतात. हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आपला ShaniDev, ज्यांना कर्माचा देवता आपण म्हणतो, त्यांना प्रसन्न करणे अजिबात सोपे नाही. पण शनी अमावस्येला जर आपण काही उपास उपाय केले तर शनिदेवांची कृपा मिळवू शकतो आपण. कोणते उपाय ते पण पाहणार आहोत आपण आणि आज आपण एक शनिदेवांचा मंत्र पण म्हणणार आहोत. चॅनलवरती शेवटपर्यंत म्हणजे व्हिडिओवरती शेवटपर्यंत नक्की राहा. आता बावीस ऑगस्टला म्हणजे आज आपली ही प्र चालू झाली आहे शनी अमावस्या म्हणजे अमावस्या, भाद्रपद अमावस्या, आणि उद्या ती संपणार आहे. उद्या सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्याला जेव्हा उद्या शनी प्रतिमेवरती उद्या शनिवारी तुम्हाला तेल चढवायचं आहे, कुठलं, तिळाचं किंवा राईचं, आणि ते चढवताना आपल्याला ओम शन शनैश्चराय नमः हा एकशे आठ वेळा मंत्रजप करायचा आहे. तर आपण आपल्या चॅनलवरती आज तो मंत्र करणार आहे. तुम्हाला वेळ नसेल तर फक्त ऐका, लावून ठेवा मोबाईलवरती आणि ऐका. हा मंत्र ऐकल्यामुळे काय होतं, आपल्यावरती शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो, आपल्याला कृपा होते, घरात सुखसमृद्धी येते. आणि काय करायचं, थोडे उपाय सांगते एक दोन. तीळ आणि म्हणजे काळे तीळ आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, म्हणजे आपल्या धनात वाढ होते. सव्वा किलो काळ्या उडदाची डाळ दान करायची, म्हणजे shani महाराज खुश होतात, प्रसन्न होतात. गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या गोळ्या मुंग्यांना खाऊ घालायच्यात, यामुळे लक्ष्मी माता खुश होते आणि शनी दोष कमी होतात. रात्री आपल्याला काय करायचं म्हणजे संध्याकाळच्या वेळेस एक दिवा घरात लावायचा आहे, कुठे, दक्षिण दिशेला लावायचं आहे, दक्षिण दिशेला, म्हणजे आपले पितृदेव देखील खुश होतात. शनी अमावस्या आहे तर पितरांना पण आपल्याला संध्याकाळी खुश करायचं आहे. चला आपला मंत्र चालू करूया. ओम शं शनैश्चराय नमः. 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 ओम शं शनैश्चराय नमः.
ॐ शं शनैश्चराय नमः. ॐ शं शनैश्चराय नमः. ॐ शं शनैश्चराय नमः. ॐ शं शनैश्चराय नमः. ॐ शं शनैश्चराय नमः. ॐ शं शनैश्चराय नमः. ॐ शं शनैश्चराय नमः. ॐ शं शनैश्चराय नमः. ॐ शं शनैश्चराय नमः. ॐ शं शनैश्चराय नमः. ॐ शं शनैश्चराय नमः. अशा प्रकारे हा मंत्र म्हणून फक्त एकवीस वेळा आपण या चॅनलवरती बोललाय. तुम्ही एकशे आठ वेळा, एकावन्न वेळा, एकवीस वेळा, अकरा वेळा, किती वेळा पण म्हणू शकता. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी, खुश करण्यासाठी, आपले दोष म्हणजे नाहीसे करण्यासाठी शनिदोष तुम्ही ह्या सेवा करा. छोट्या छोट्या सेवा सांगितल्यात, नक्की करा आणि हा मंत्र नक्की ऐका. चला पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत चॅनलवरती कंटिन्यू राहा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.